मित्रांनो, बऱ्याच वेळा मला माझ्या क्लिनिकमध्ये आलेले पेशंट विचारतात की डॉक्टर साहेब, सेक्स हे किती वर्षापर्यंत आपण करू शकतो? आणि याच विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला एज्युकेट क करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि तुमच्यासाठी मी चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे की जेणेकरून सायंटिफिक माहिती तुमच्यासमोर जो माझा काही एक्सपिरियन्स असेल तसे तशी ठेवण्याचा मी प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण बेनिफिट करून द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की कॉमनली माझ्या क्लिनिकमधून एक प्रश्न लोक विचारतात की डॉक्टर साहेब, को किती वयापर्यंत आपण सेक्स करायला पाहिजे? तर बघा, मी तुम्हाला याचं सिंपल उत्तर सांगतो की जोपर्यंत आपली भावना सुदृढ आहे, म्हणजे आपली सेक्स करण्याची इच्छा आपल्याला होते आहे, तोपर्यंत आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करू शकतो. पण केव्हा केव्हा काय होतं की आपल्या माइंडमध्ये तर आपल्या म्हणजे भावना येत आहेत, आपले हार्मोन्स पण चांगले आहेत, पण केव्हा केव्हा काही आजारामुळं वयाच्या साठ पासष्ट नंतर डायबिटीज म्हणा किंवा वजन वाढणं म्हणा किंवा अजून काही दुसरे आजार काही असतील किंवा प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतील, ह्या आजारामुळं आपल्या इंद्रियामध्ये ताठरता येण्यासाठी थोडीशी आपल्याला मेहनत करावी लागते. पण केव्हा जर तुम्हाला असे काही इश्यू असतील की तुमची भावना तर खूप छान आहे पण तुम्हाला ताठरता येत नाही आहे, तर अशा लोकांसाठी माझ्याकडं शॉकवेव्ह थेरपी आणि पी शॉट थेरपी आणि केगल चेअर थेरपी ह्या थेरपी नक्कीच तुम्हाला करून घ्याव्या लागतात. कारण की तुमच्या इच्छा तर चांगल्या होत आहेत पण तुमचं हार्ट थोडं मला वाटतं कमजोर वाटतं आहे, त्याच्यामुळं जितका चांगला पंपिंग पाहिजे हार्टद्वारा आणि तितकं चांगलं ब्लड आपल्या पेनाईल आर्टरीमध्ये पाहिजे तेवढं मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला नपुसंगता येऊ शकते. पण सेक्सला आणि वयाला काही म्हणजे अर्थ नाही आहे, जोपर्यंत तुमची काम इच्छा आहे आणि तुमची पार्टनरची पण काम इच्छा आहे. कारण की माझ्याकडं रुटीनली डेली मी बघतो की माझ्याकडं ऐंशीच्या वरचे दोन ते तीन पेशंट नक्कीच माझ्या क्लिनिकमध्ये येतात. का बरं येतात, का बरं माझी पायरी चढतात? कारण की त्यांची काम इच्छा खूप चांगली असते. त्यांचं आल्याबरोबर एकच म्हणणं असतं की डॉक्टर साहेब, माझी काम इच्छा चांगली आहे, माझी पार्टनर पण तयार आहे, पण मला प्रॉपर इरेक्शन होत नाही आणि इरेक्शन आलं तरी मी जेव्हा इरेक्शन आपला इंटरकोर्स करतो तेव्हा ते इरेक्शन थोडंसं निघून जातं. तर हे कॉमनली आढळणारे प्रॉब्लेम असतात, कारण की वयामानानं तुम्हाला काही गोष्टी करणं अत्यंत गरजेचं असतं. जसं की तुम्हाला खूप म्हणजे पन्नास साठच्या नंतर जर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी मेंटेन ठेवायची असेल तर मी सगळ्यांना एल आर्जेनिन हे रोजचं एक पॅकेट घ्यायचा सल्ला देतो. कारण याच्यामध्ये एल आर्जेनिन असल्यामुळं याच्या आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला वाढण्यास मदत होते, आपल्या रक्तवाहिन्या चांगल्या सुधारतात आणि आपल्या हार्टची हेल्थ ठेवण्यासाठी नक्कीच आपल्याला वयाच्या साठ नंतर एल आर्जेनिन आपल्याला मदत करते. त्यानंतर मी तुम्हाला सांगत असतो की कोणतंही अल्फाजेन ऑइलसारखं ऑइल दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी जर मसाज केली तर वयानुसार आलेले जे श्रिंकेज असतं आणि तिथला ब्लड फ्लो कमी होत झालेला असतो, तर तो सुधारण्यासाठी अल्फाजेन ऑइलची डेली दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की टॅडालाफिल किंवा सिल्डेनाफिल viagraसारख्या जी औषधी आहेत हे पंचावन्न साठच्या नंतरच्या वयासाठीच बनलेले आहे. तर हे याचं पण तुम्ही सिम्पल एकदम क्वालिफाईड डॉक्टरच्या अंडरमध्ये एक two point five M G किंवा फाईव्ह एम जी किंवा टेन एम जीचा जो डोस असतो तो डोस तुम्ही ट्राय करू शकता. तर वयाच्या ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत पण आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी नॉर्मलरित्या एन्जॉय करू शकता. पण त्यासाठी तुमची पार्टनर चांगली म्हणजे तो तयार पाहिजे, पार्टनर तुम्हाला स्टिम्युलेशन चांगलं द्यायला पाहिजे आणि तुमची स्वतःची तुमची इच्छाशक्ती जी असते ती पण प्रबल असणं खूप महत्त्वाचं असतं. अशाच काही व्हिडिओसाठी नक्की माझे व्हिडिओ बघत राहा. आवडले तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.